लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास. लोकसेवा टाइम्स, आपली बातमी, आपला जिल्हा.
नमस्कार, आत्ता आपण आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे मुख्यालय असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये. दहिवडी शहरामध्ये या ठिकाणी आपण चावडी चौक यामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आपण आत्ता आहोत आणि दिनांक 6 व 7 फेब्रुवारी 2025 रोजी या मंदिराचा कलशरोहण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तर या कलशरोहण सोहळ्यासंदर्भात आपण अधिक माहिती इथून पुढे घेऊयात. आपल्यासोबत आहेत स्वामी समर्थ सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष श्री गुरुलिंग काका महाराज आणि सौ शलाका सुभेदार.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जानाई माता की जय, सोमेश्वर महाराज की जय.
एक माईक तुमच्याकडे ठेवा.
श्री स्वामी समर्थ महालक्ष्मी जानाई माता की जय, सोमेश्वर महाराज की जय, सद्गुरु अण्णा महाराज की, सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज, श्री गुरुदेव दत्त. दहिवडी पंचक्रोशी आणि सातारा जिल्ह्यातील सर्व भाविक बंधू भगिनींना एक नम्र निवेदन. दहिवडी येथील चावडी चौकात गेल्या 35-40 वर्षापासून स्वामी समर्थ सेवा मंडळ अक्कलकोट प्रणीत उपासना केंद्र आहे. या केंद्रात सर्व भाविकांना दर गुरुवारी सायंकाळी जमा करून मंत्रपठण, लिंगाष्टक, तारक मंत्र आणि इतर काही मंत्राचं पठण केलं जातं की ज्यामुळं आपल्या घरात वास्तू शांतता निर्माण व्हावी, कुटुंबातील सर्व दोष दूर व्हावेत, मुलाबाळावर संस्कार व्हावेत, वडीलधाऱ्या मंडळींचा आदर राखला जावा, अशा उद्देशाने उपासना केंद्र सुरू आहे. आणि अतिशय श्रद्धेने भरपूर महिला, पुरुष आणि दहिवडी पंचक्रोशी सर्वजण उपस्थित राहतात. या मंदिराला 30-35 वर्ष झालेली आहेत आणि आता मंदिरा बांधलेल्याला बरेच दिवस झाले, पण मग कळस लावल्याशिवाय मंदिर पूर्ण होत नाही. ह्या सर्व भाविकांच्या श्रद्धेनं यावर्षी शिखर बांधलं आणि शिखराचा कलशारोहण समारंभ गुरुवार दिनांक 6 रोजी कलश मिरवणूक आणि शुक्रवार दिनांक 7 रोजी सकाळी 9 ते 1 होम हवन आणि 1:45 वाजता भांडारगृह मठाधिपती शिंगणापूर यांच्या पवित्र हस्ते कलशारोहणाचा कार्यक्रम होत आहे. आणि सायंकाळी 6 नंतर सर्व पंचक्रोशीतील सर्वांना महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. तेव्हा ह्या चालू असलेल्या संपूर्ण कार्यक्रमाचा सर्व भाविक बंधूंनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच या पुढील माहिती आमच्या पारायण मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री गोसाई साहेब दोन शब्द बोलतील.
खुशखबर खुशखबर, Siddhivinayak plaza 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक, पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका, 9421214497, श्री शेडे साहेब, 9423873717, प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर, 9423863920.
श्री स्वामी समर्थ दहिवडी नगरीमध्ये या ठिकाणी पुरातन मंदिर स्वामी समर्थ मंदिर, जानुबाई मंदिर आणि करंजे या ठिकाणी लिंग महादेवाचं मंदिर या ठिकाणी जुना पुरातन मंदिर त्याचा जीर्णोद्धार या दहिवडीतील काही प्रतिष्ठित मंडळींनी केलेला आहे आणि ते आता सुंदर अशा अवस्थेत हे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. त्या मंदिराला गेल्या 6 महिन्यापूर्वी शिखर बांधून झालेलं आहे आणि एक उत्कृष्ट असं शिखर झालेलं आहे. परंतु शिखराला कळस असावा असं पुरातन तत्वाप्रमाणे या ठिकाणी दहिवडीमध्ये या मंदिराला कलशारोहण कार्यक्रम या ठिकाणी दिनांक 5 फेब्रुवारी आणि 6 फेब्रुवारी 7 फेब्रुवारी या ठिकाणी आपल्याला आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती आहे. या मंदिरामध्ये गुरुलिंग महाराजांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी उपासना केंद्र आहे, लोकांना मार्गदर्शन केलं जातं आणि सर्व सामाजिक कार्यामध्ये आमचं सर्व मंडळ या ठिकाणी सहभागी असतं. महिलांचा फार मोठा प्रतिसाद असतो. दर गुरुवारी या ठिकाणी आरती असते, अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा आहे आणि या ठिकाणी बैठकीची भजनं, त्याचबरोबर ह्या संपूर्ण मिरवणुकीमध्ये असं मोठे कर्कश वाहनं आवाजाचे हे नाहीत, वाद्य नाहीत, फक्त टाळ मृदंगाच्या साथीनं अशी एक महामिरवणूक या ठिकाणी दहिवडी नगरीत होणार आहे. आणि दहिवडी नगरीमध्ये हा संपूर्ण अन्नदानाचा संपूर्ण गावाला महाप्रसाद या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. तर या सर्व मंडळींनी, आपल्या पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी, स्वामी भक्तांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि आपल्या आयुष्यामध्ये असं या ठिकाणी चैतन्य निर्माण करावं आणि ह्या स्वामींच्या आशीर्वादाने आपण सर्वांनी पुनीत होऊन आपलं राहिलेलं आयुष्य किंबहुना आपल्या संपूर्ण आयुष्याला या ठिकाणी कलाटणी द्यावी आणि ह्या सर्वांमध्ये आपण सहभागी व्हावे अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बाबत आपल्या महिला प्रतिनिधी सौ शलाका सुभेदार हे आता थोडे दोन शब्द बोलतील.
खुशखबर खुशखबर, Siddhivinayak plaza 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा. दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका 9421214497, श्री शेडे साहेब 9423873717, प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर 9423863920.
श्री स्वामी समर्थ. आपल्या इथे दहिवडी गावात जवळजवळ 40 वर्षापासून स्वामी समर्थ मंदिर, जानाई मंदिर तसंच सोमेश्वर करंजे असे 3 मंदिर एका ठिकाणी आहेत आणि या मंदिराचा कलशरोहणाचा कार्यक्रम दिनांक 6 आणि 7. श्री स्वामी समर्थ. ग्रामदैवत श्री जानाई देवी, श्री सोमेश्वर करंजे, श्री स्वामी समर्थ या मंदिराचा कलशारोहणचा कार्यक्रम दिनांक शुक्रवारी 7 रोजी होणार आहे. परंतु आपल्या कलश मिरवणूक ही दिनांक गुरुवारी 6 रोजी दुपारी 2 वाजता मंदिरापासून निघणार आहे. गावामध्ये ग्रामप्रदक्षिणा आहे, तरी सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती आहे. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
या ठिकाणी आपणास श्री गुरुलिंग स्वामी महाराज काका आपल्याला त्या दिवसाची कार्यक्रम पत्रिका दाखवत आहेत.
ही कार्यक्रम पत्रिका आपण या व्हिडिओमध्येच देणार आहोत, तर याचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. आता
Aai Jagdamba travels daily service Sangola, Badlapur, Mumbai, Pune, Lonavala, Khopoli, Panvel, Kalamboli, Kamothe, Kharghar, Nerul, Belapur, Sanpada, Vashi, Koparkhairane, Airoli, Digha, Kalwa, Shilphata, Lodha colony, Dombivli, Tata power, Kalyan, Ulhasnagar, Ambernath, Badlapur. Mumbai संपर्क तानाजी जाधव 9076009354, 8424051132. सांगोला संपर्क 9076009353, 81084 62619. गाडी भाड्याने मिळेल. आमचा पत्ता सेक्टर 1, भारत गॅसच्या बाजूला, कळंबोली, नवी मुंबई 410218.
आपण आलेलो आहोत श्री जानाई देवी, श्री सोमेश्वर आणि श्री स्वामी समर्थ मंदिराच्या टेरेसवरती. या ठिकाणी चालू वर्षी मंदिराच्या शिखर बांधकामाचे काम पूर्ण झाले असून आपण आता या पुढची माहिती, या शिखर बांधकामाविषयीची अधिक माहिती, मंदिराविषयीची अधिक माहिती आपण गुरुलिंग स्वामी महाराज यांच्याकडून घेऊयात.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की. महालक्ष्मी जानाई माता पार्वतीपते हर हर महादेव. आज या ठिकाणी मी या स्वामी समर्थ मंदिराच्या कलसाजवळ उभा राहून आपल्याला माहिती देत आहे. दहिवडी पंचक्रोशीतील 1981 साली ह्या जानाई मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. जीर्णोद्धार करताना परमपूज्य अण्णा महाराज वाई, विनोद गांधी कोरेगाव यांच्या मार्गदर्शनानं स्वामी समर्थ मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि 1983 साली या मंदिरात पादुका बसवल्या. छोट्याशा पादुका बसवून मंदिर स्वामींची उपासना चालू केली. दिवसेंदिवस उपासक वाढून या मंदिरात आता भव्य रूप आलेलं आहे. काही दिवसानंतर या मंदिरात लोकभक्तांच्या इच्छा झाली की आपण स्वामींची मूर्ती बसवावी. तेव्हा महाराजांनी पादुकाजवळ प्रार्थना केली सर्व भक्तांनी की आमची या मंदिरात स्वामींची मूर्ती बसवून, जानुबाईची नवीन मूर्ती बसवून आमची इच्छा पूर्ण व्हावी. त्यानंतर 2002 साली या मंदिरात स्वामींची मूर्ती स्थापन झाली. सर्व भक्तांनी विनंती केल्याप्रमाणे स्वामींची मूर्ती स्थापन झाल्यानंतर सर्वांनी प्रार्थना केली होती की जर स्वामींची मूर्ती स्थापन झाली आम्ही पदयात्रेनं अक्कलकोटला येऊ. त्यामुळं 2000 साली सर्व भक्तमंडळी पदयात्रेनं अक्कलकोटला गेले. अक्कलकोट दर्शन घेऊन आनंदानं सगळे 11 दिवसाची पदयात्रा करून सर्वजण सुखरूप पोचले. मंदिरात महाप्रसादा प्रगट दिना कार्यक्रम केला. त्यानंतर त्या दिवशी सगळ्यांनी इच्छा प्रकट केली की आपल्या भागात दुष्काळ पडलेला आहे, संतांच्या आशीर्वादाशिवाय काही होणार नाही. पूर्वेला स्वामी समर्थ आणि पश्चिमेला समर्थ रामदास. तेव्हा म्हणले आपण आता पदयात्रेनं समर्थ रामदासांच्या चरणी जाऊन त्या भागात भरपूर पाऊस पडतो तेव्हा त्यांना विनंती करू, तसाच आमच्याही भागात पाऊस पडू द्या, शेतकरी व सर्व लोक सुफलाम सुफलाम होऊ द्या. आणि समर्थांनी ती विनंती मान्य केली. 3 महिन्यानंतर आमच्या इथे भरपूर पाऊस पडला. त्यानंतर पुन्हा सर्व भक्तांनी सज्जनगडला जाऊन महाप्रसाद महाराजांना नैवेद्य केला. आणि पुन्हा इच्छा झाली काय नाही आता म्हणले चारी दिशेला आपण समर्थांचा प्रचार करूया. त्यानंतर नरसेवाडी, औदुंबर आणि सोमेश्वर करंजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारी दिशेच्या यात्रा पूर्ण केल्या. आणि पुन्हा भक्तांची इच्छा काय नाही म्हणले आपण आता एकदा गाणगापूरला जाऊया. पुन्हा मग वाहनात काय प्रवास आणि काय चालत प्रवास करून आम्ही सर्वजण अक्कलकोट, पंढरपूर आणि गाणगापूर यात्रा केली. गाणगापूर यात्रा पूर्ण झाल्यानंतर मंदिरात आता सुजलाम सुफला झालेला आहे. आता काय करायचं तर कळसाशिवाय मंदिर पूर्ण होत नाही. मग गेल्या वर्षीपासून कळसाचे नियोजन झालं. हळूहळू भक्तगण भेटले आणि कळस पूर्ण झाला. आता कळस पूर्ण झाल्यानंतर कलश बसवला पाहिजे. मग आता कलसासाठी सर्वांचं नियोजन झालं आणि आता दिनांक 6/2/25 व गुरुवार शुक्रवार 7/2/25 या 2 दिवसाचा भव्य कार्यक्रम ठरला आहे. 6 तारखेला महिलांची मोठी मिरवणूक आहे. गंगा कलश आणि मंदिराचा कळस हा मिरवणूक मोठी महिलांची आहे. त्यानंतर 7 तारखेला सकाळी 9पासून होम हवन कलशारोहण आणि सायंकाळी 6 पासून सर्व पंचक्रोशीला महाप्रसादाचे नियोजन केलं आहे. तरी आपण सर्वांनी या सेवेत उपस्थित राहून सर्व सेवेचा लाभ घ्यावा, आपल्या जीवनात सुख समृद्धी आनंद निर्माण व्हावी असे मी स्वामी समर्थ चरणी सर्व प्रार्थना करत आहे. श्री स्वामी समर्थ.
खुशखबर खुशखबर, Siddhivinayak plaza 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका 9421214497, श्री शेडे साहेब 9423873717, प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर 9423863920.
जनाई माता की जय. आणि तेच हे शिखर आहे की ज्या शिखरावर आता कळस बसवायचा आहे, ते भव्य शिखर इथं निर्माण झाले आहे. 2च दिवसात आता कळसाचा कार्यक्रम पूर्ण होईल.
धन्यवाद स्वामी काका, आम्हाला लोकसेवा टाइम्सच्या सर्व प्रेक्षकांना माहिती दिल्याबद्दल आपले आभारी आहोत. मनपूर्वक धन्यवाद, आभारी.
खुशखबर खुशखबर, Siddhivinayak plaza 2 BHK flats booking सुरू. मोजकेच फ्लॅट शिल्लक. पार्किंग व लिफ्टची सोय. स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करा दहिवडीतील सर्वोत्तम एरियामध्ये. ST stand नजीक फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, श्री स्वामी बंधू यांच्या जागेत, स्वामी समर्थ नगर, मायणी रोड, दहिवडी. बुकिंगसाठी संपर्क श्री गुरुलिंग स्वामी काका 9421214497, श्री शेडे साहेब 9423873717, प्राध्यापक श्रीशैल स्वामी सर 9423863920. लोकसेवा टाइम्स बातम्यांबरोबरच आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कृषी, उद्योग, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, मनोरंजन आणि अशा बऱ्याच काही विषयांवर प्रबोधन, जनजागृती, क्रांती आणि विकास हाच लोकसेवेचा ध्यास या विचारानं काम करणारं एक हक्काचं व्यासपीठ लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा. आपणास आमचे व्हिडिओ आवडले तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.